Action India T V news, आपकी आवाज, हमारी पहचान.
परसोडा येथे ग्रामविकास पंचायतराज विभाग मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत ग्रामपंचायत कार्यालय परसोडा येथे श्रमदानातून नाला खोलीकरण व सरई करण्याची केली कामे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत कामे करून गावाच्या विकासाला होईल मदत. केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव. दिनांक तीस डिसेंबर रोजी ग्रामपंचायत परसोडा येथे ग्रामविकास पंचायतराज विभाग मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत गावालगत असलेल्या नाला खोलीकरण व सरईकरण श्रमदानातून करण्यासाठी स्वतः केशव पवार, गटविकास अधिकारी, पंचायत समिती राळेगाव उपस्थित राहून श्रमदान केले. यावेळी ज्योत्स्ना पन्नासे सरपंच, गजानन भोयर सचिव व ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी व गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने श्रमदान करून केली रस्त्याची कामे. असेच मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानातून श्रमदान करून प्रत्येक गावातील नागरिकांनी गावाच्या विकासाला चालना मिळणार असल्याचे गट विकास अधिकारी पंचायत समिती राळेगाव यांच्याकडून नागरिकांनी आवाहन करण्यात आले. मुख्य संपादक विनोद मावरेसह उपसंपादक रमेश आसुटकर.